एकंदरीत ही मोहोळ तालुक्याची किंवा मोहोळ परिक्रम यात्रा चालू केली, खरं कसं सर्वसामान्य नागरिकांमध्ये जाता, एकंदरीत कसा सर्वसामान्य नागरिकांचा किंवा मोहोळ तालुक्याच्या जनतेचा कसा प्रतिसाद आहे? प्रथम प्रश्न जर आपण पाहिला गेला.
ही परिक्रम यात्रा प्रतिसाद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून काढलेली नाही. मोहोळ भागातल्या जेवढ्या लोकांनी आज एवढे मोठे उपकार केलेले आहेत त्याची परतफेड म्हणून हात जोडून एक वंदन करायचं आहे मला. आणि हे जो झालेला संघर्षमध्ये पेटला आहे तर ह्याच्यामध्ये जे अंतर वाढलेलं आहे वेगवेगळ्या जातींमध्ये, वेगवेगळ्या विचारांमध्ये, वेगवेगळ्या लोकांच्यात, आज मित्रत्वसुद्धा संपून गेलेलं आहे या गोष्टींमुळे. आज जीवाभावाचे मित्र एकमेकांचा केक गाडीच्या टाकीवरती ठेवून कापत होते, ते मित्रसुद्धा संपुष्टात आलेत, ते नातंसुद्धा संपले, ते कुठं तर परत एकत्र यावं म्हणून एक समतेची वारी, एक समानतेची, बंधुतेची हे एकत्र करूयात. भूकंप झाल्यानंतर एकमेकाला ढिगाऱ्याखाली कसा काढायला जातो आपला माणूस, ती मानवता एक लोकांच्यातली जे आहे ती जागी करायची आहे मला. तेवढाच संदेश घेऊन मी आलोय. माझ्यात या वारीला प्रतिसाद मिळावा, लोकांनी स्वागत करावं हा विषय वेगळा आहे. जरी स्वागत केलं तरी मी त्यांचा आभारच मानणार आहे आणि नाही केलं तरी मी त्यांना वंदनच करणार आहे. हा उपक्रमच माझा आहे.
आपल्या वडिलांनी ह्या मोहोळ तालुक्याचं 5 वर्ष नेतृत्व केलं किंवा त्याच माध्यमातून आता आपण पाहतो की काही ठेपलेलं विधानसभेचं वारं आपण पाहताय. एकंदरीत आपण हे युवांचे आपण कनेक्ट झालेलं वाता युवांच्या मनात प्रश्न आहे की आमचं नेतृत्व तुम्ही करावं, असंच की प्रश्न युवा करताय, त्याला कसं प्रत्युत्तर द्याल?
ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस जनता ठरवल त्यावेळेस आपण त्याच्यावरती बोलूयात. आता सध्या तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल मी आभार मानतो. असं जनतेनं सांगू द्यात, त्यावेळेस आपण विचार करूया आणि त्याला खूप वेळ आहे अजून, जवळपास त्या गोष्टीला 4-5 महिने आहेत मला असं वाटतं. मी काय त्याच्यात लक्ष दिलं नाही त्यामुळे मला माहीत नाही. मी माहिती घेतो की किती महिने अजून अंतर आहे, त्यावेळेस आपण विचार करूयात. तोपर्यंत मी लोकांचे आभार मानतो आणि हे अंतर कमी करतो, माझा संदेश घेऊन जातो.
असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही की ढोबळे कुटुंब पुन्हा एकदा मोहोळ किंवा ह्या मोहोळ ग्रामीण भागामध्ये पुन्हा एकदा वर्चस्व किंवा पुन्हा एकदा मोहोळ तालुक्यात नेतृत्व करेल असंच, कारण ग्रामीण भागात किंवा वेगळे वातावरण चित्र निर्माण झाले.
कसं आहे, ढोबळे नाव हे राजकारणाशी जोडल्यामुळं आम्ही कोणताही उपक्रम केला की ते राजकारणाशी निगडीत येतं. हे दुर्दैव आहे साहेब. असं काही नाही. मला एक समाजकार्य करायचं आहे, मला समाजामध्ये एक जागरूकता निर्माण करायची आहे, एकत्र आणायचं आहे समाज सगळा. तर यासाठी मी सर्व युवकांना घेऊन एक समतेची वारीचा संदेश घेतो. ह्याच्यात राजकारण कुठेही नाही.